नमस्कार, मी सर्जेराव दाभाडे. आपण पाहत आहोत पतसंस्थांची कर्जवसुली व S R O यांची कार्यपद्धती. यामध्ये भाग छप्पनमध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्टचा नियम एकशे सात तेवीस अन्वये मयत जे कर्जदार आहेत त्यांच्या वारसाची नोंद च्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कलम एकशे एक अन्वये प्राप्त वसुली दाखल्याप्रमाणे अंमलबजावणी चालू असताना कर्जदार मयत झाल्यास वसुली प्रमाणपत्रात वारसाची नावे दाखल करण्याबाबत सहकार आयुक्त यांचे पंचवीस नऊ तेवीसचे जे पत्र आहे त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहूया की कर्जदार मयत झाल्यास वसुली अधिकाऱ्यापुढे प्रश्न पडतो की आता काय करायचं, मयत झाल्यास काय करावे. तर कर्ज थकबाकी झाल्यावर संस्थेचे कर्मचारी अथवा अधिकारी जेव्हा थकीत कर्जदार यांच्या घरी जातात, व्हिजिटला जातात, तेव्हा काही नातेवाईक कर्ज बुडवण्याच्या हेतूने बोलतात की बाई आम कर्ज घेतलेलं आम्हाला माहीत नाही, आम्ही कर्ज घेतलं नाही, कर्जदार मयत आहे तर वर जाऊन कर्ज घ्या, अशी काही हे लोक बोलतात. तर कर्जदार मयत आहे, कर्ज माफ करा, कर्जाबाबत आम्हाला काही सांगू नका, परत आमच्याकडून येऊन येऊन आम्हाला कर्जाबाबत त्रास देऊ नका वगैरे वगैरे अशा प्रकारचे लोक बोलत असतात, कर्जदाराचे नातेवाईक बोलत असतात. या वेळेला वसुली अधिकाऱ्यापुढे प्रश्न पडतो की आता काय करायचं. तर आपण या ठिकाणी पाहूया की एक तर वसुली दाखला प्राप्त करण्या अगोदर जर कर्जदार मयत झाला तर ती वेगळ्या प्रकारची कारवाई असेल. ती कारवाईमध्ये की बाबा वसुली दाखला घेण्यापूर्वी वारस सिद्ध करून वारसांच्या नावे आपल्याला वसुली दाखला प्राप्त करता येतो. परंतु जर कर्ज वसुली दाखला मिळाल्यानंतर कर्जदार मयत झाला तर परत वसुली दाखला घेण्याची गरज आहे का? तर या संदर्भात जे सहकार आयुक्तांचं पंचवीस नऊ तेवीसचे जे पत्र आहे त्या संदर्भातला आपला आज व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामध्ये कलम एकशे एक अन्वये प्राप्त वसुली दाखल्याप्रमाणे अंमलबजावणी चालू असताना कर्जदार जर मयत झाला तर वसुली जे आहे त्या वसुलीमध्ये वसुली प्रमाणपत्र वारसाची नावं दाखल करावीत का नाही करावीत का पुढे कारवाई चालू ठेवावी या संदर्भातलं हे पत्र आहे, सहकार आयुक्त यांचं पत्र आहे.
तर सहकार आयुक्त निबंधक यांचं जे पंचवीस नऊ तेवीसचं जे पत्र आहे, जे कोल्हापूर जिल्हा वसुली अधिकारी असोसिएशन कोल्हापूर त्यांच्याकडचं जे पत्र आहे, याच्यामध्ये महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे एक अन्वये प्राप्त वसुली दाखल्याप्रमाणे अंमलबजावणी सुरू असताना व वसुली दाखल्या दाखल्यातील जबाबदार मयत झाल्यास वसुली प्रमाणपत्रात वारसाची नावे दाखल करण्याबाबत. तर हे पत्र जे आहे ते पत्र आपण बघूया. वरील सं संदर्भीय पत्रात ज्या कर्जदाराच्या विरुद्ध हुकुमनामा झाला असेल, हुकुमनामा झाला म्हणजे वसूल दाखला मिळाला असेल व तो मयत झाला असेल, तर महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम एकोणीसशे साठचे कलम एकशे एक खाली दिलेल्या प्रमाणपत्रात वारसाचे नाव दाखल करण्याबाबत नियम एकशे सात एक प्रमाणे संबंधित धनको संस्थेने अर्ज करावयास हवा अर्ज करावयास हवा व त्या आधारे कलम एकशे सात तेवीस प्रमाणे संबंधित अधिकाऱ्याने कर्जदाराच्या कायदेशीर वारसांची नावे समाविष्ट करून कर्जदाराच्या कायदेशीर वारसांची नावे समाविष्ट करून नवीन वसुला वसुली दाखला देण्याबाबत या कार्यालयाच्या स्तरावरून मार्गदर्शनपर सूचना जारी करण्याबाबत विनंती केली आहे. याबाबत सांगितले की आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र सहकारी संस्था नियम एकोणीसशे एकसष्टचे नियम चे नियम एकशे सात तेवीसनुसार एखादा कर्जदार यांच्याविरुद्ध वसुली दाखला दिल्यानंतर वसुली दाखला दिल्यानंतर मयत झाल्यास नियम एकशे सात एक अन्वये त्याचे वारस त्यांची नावे रेकॉर्डवर घेणे आवश्यक आहे. नियम एकशे सात हा संस्थेच्या वसुली अधिकारी यांचे कारवाई संबंधात आहे. अशा प्रकरणामध्ये संस्थेने मयत कर्जदाराचे वारस रेकॉर्डवर घेण्यासाठी संबंधित वसुली अधिकारी यांच्याकडे रीतसर अर्ज करणे आवश्यक आहे. म्हणजे संस्थेने काय करायचे आहे, संस्थेने मयत कर्जदाराचे वारस घेण्यासाठी वसुली अधिकारी यांच्याकडे अर्ज करायचा आहे. तसेच अर्ज करताना संस्थेने वारसांची नावे वारसांची नावे संस्थेच्या ठरावाद्वारे, म्हणजे ठराव पण करायचा आहे, एक पत्र द्यायचं आहे संस्थेनं वसुली अधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर एक ठराव करायचा आहे. वारसाची नावे संस्थेच्या ठरावाद्वारे संस्थेच्या रेकॉर्डवर नोंद करणे आवश्यक आहे. म्हणजे ठराव करून पत्र द्यायचं आहे आणि त्यानंतर तदनंतर अशा कायदेशीर वारसाविरुद्ध एकशे सात तेवीस व कायद्यातील अन्य तरतुदीस अधीन राहून वसुली अधिकारी यांनी वसुलीची कारवाई करायची आहे. त्याकरता पुन्हा एकशे एक अन्वये वारसाविरुद्ध वसुली दाखला देण्यासाठी निबंधकाकडे प्रकरण दाखल करण्याची आवश्यकता नाही. हे एकदा दाखला मिळाल्यानंतर परत दाखला घेण्याची आवश्यकता नाही. मिळालेल्या दाखल्याच्या आधारे वारस सिद्ध करून एस आर ओकडं सुनावणी लावून किंवा एस आर ओ यांच्या यांना पत्र देऊन ठराव देऊन पुढील का कारवाई एस आर ओनं करायची आहे. तर निबंधकाकडे परत वसुली दाखला मिळवण्यासाठी अर्ज करण्याची आवश्यकता नाही. अथवा वसुली प्रमाणपत्रामध्ये मयत कर्जदार कसोदारांचे वारस वारसांची नावे समाविष्ट करण्याची आवश्यकता नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे वसुली दाखला घेण्यापूर्वी मयत असेल तर ती वसुली दाखला घेण्यापूर्वी वारस सिद्ध करून वारसाच्या नावे दाखला घेता येईल. या पत्राप्रमाणे असं म्हणता येईल की वसुली दाखला मिळाल्यानंतर परत त्या वसुली वारसाची नावं नावे दाखला घेण्याची गरज नाही, तर त्या वारसाची सुनावणी लावून वसुली अधिकारी काय करू शकतो, पुढील कारवाई चालू करू शकतो. वसुली दाखला मिळाल्यानंतर पुढील कारवाई एस आर ओने कशा पद्धतीने करायची याबाबत आपण पतसंस्थांची कर्ज वसुली आणि एस आर ओ यांची कार्यपद्धती भाग सोळामध्ये आपण व्हिडिओ हे केलेला आहे. त्याच्यामध्ये मृत व्यक्ती व्यक्ती यांचे वारस यांची सुनावणी घेणे, ठराव करणे आणि आदेश देणे हे आपण त्या भाग सोळामध्ये आपण हे केलेलं आहे. यूट्यूबवरील व्हिडिओमध्ये आपण म्हटले होते की कलम एकशे एक अन्वये वसुली दाखल्यानंतर अंमलबजावणी चालू असताना कर्जदार मयत झाल्यास वारसाची नावे दाखल करून वसुली दाखला परत घेण्या घेण्यात यावा, परंतु वसुली दाखला परत घेण्याची आवश्यकता नाही. त्या संदर्भातील आपण सहकार आयुक्त यांचं पत्र आपण पाहिलेलं आहे. तर याच्यामध्ये जी एस आर ओ यांनी जी का अंमलबजावणी करायची आहे वसुली दाखला मिळाल्यानंतर ती कशा पद्धतीने असेल या संदर्भातलं आपलं जे पतसंस्थे कर्ज वसुली आणि एस आर ओची कार्यपद्धती भाग सोळामध्ये आपण याचं पूर्ण वर्णन केलेलं आहे. तो भाग सोळा आपल्याला प- पाहिल्यानंतर आपल्याला की बाबा मृत व्यक्तीच्या वारसांची सुनावणी कशी लावायची, संस्थेनं ठराव कसे करायचे आणि कर्ज भरण्यासंदर्भात वारसांना कसे आदेश द्यायचे या संदर्भात आपण त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. या भागामध्ये आपण वसुली दाखला मिळाल्यानंतर कशी कारवाई करायची याचा उहापोह केलेला आहे. तर पुढील भागामध्ये आपण एकशे एक दाखल करण्यापूर्वी वारस सिद्ध कसे करायचे आणि त्यांच्यावर वारस वारसांच्या नावे दाखला कसा प्राप्त करून घ्यायचा याबद्दल आपण पाहणार आहोत.